मम्मी, कॉलेजला राऊंड मारून येतो.
पुढं काय शिकणार आहे बाला?
सांगतो.
हे जिला, 12वी पास झालं, अभिनंदन. पुढे काय?
पुढं काय? धन्यवाद.
अभिनंदनानंतर नाही रे, पोरगो नगच बाकी.
हे घे, चणे घे. मग आता पुढे काय?
खातोच.
आला, तू आता पास झालास, तू काय ठरवलंयस?
लग्न ठरवलंय. देताय तुमची पोरगी?
झाड्या मेल्या, काय बोलतोय हा?
12वी पास झालास, पुढे काय?
मला समजलं ना, पहिला तुम्हाला येऊन सांगेन.
काय म्हणजे पुढे काय?
वैताग आणलाय लोकांनी एकच प्रश्न विचारून.
अरे अरक्या, पास झालास होय, मग पुढे काय? हे?
अरे शाळेत तरी गेलास का कधी पारोशा?
काय त्या बेवडीच्या नादाला लागलायस?
अहो, जो तो म्हणतोय पुढं काय पुढं काय, पण मलाच माहित नाही.
अरे मग माहित करून घे ना. माझ्या मुलाच्या बाबतीत सुद्धा असंच झालं होतं. मी एक तुला मेसेज पाठवतो, तो वाचून घे.
12वी सायन्सला असणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनो, आपल्या महाडमध्ये प्रथमच 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष निशुल्क सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे. 12वी सायन्स नंतर पुढे काय या विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, महाड येथे दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी. अधिक माहितीसाठी संपर्क 8421522402 किंवा 8446572402.
अरे, करिअरचं टेन्शनच गेलं. स्कॅनर पण दिलाय, मित्रांनाच पाठवतो आता, मस्तच फॉरवर्ड करतो.
100 रुपये दिल्याशिवाय बूट पण देणार नाही हा.
जायलाच हवं.